नमस्कार, देशोन्नतीमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. बातमी येते धुळे शहरातून. धुळे शहरातील मोगलाई भागात राहणाऱ्या एका 14 वर्षीय अल्पवयीन मुलावरती मागील वर्षापासून अनैसर्गिक अत्याचार होत असल्याची धक्कादायक घटना समोर येत आहे. या प्रकरणी 7 जणांविरोधात धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कलम 377 आणि पोस्को कायद्याअंतर्गत हा गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी 4 जणांना अटक करण्यात आली आहे. यातील 3 जण हे अल्पवयीन असल्याने त्यांची बाल सुधारगृहात रवानगी करण्यात आली आहे. काल रात्री उशिरा धुळे शहर पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांनी दिली आहे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, धुळे शहर पोलीस ठाणे. काल आपल्याकडे मोगलाई धुळे शहर येथील एका व्यक्तीने अशी तक्रार केली की त्यांचा जो अल्पवयीन मुलगा आहे त्याच्यासोबत त्यांच्याच गलीतले 7 ते 8 काही मोठी आणि काही अल्पवयीन मुले यांनी अनैसर्गिक संभोग केला आहे. त्यांच्या तक्रारीच्या अनुषंगाने आपण भादवी कलम 377, 34 तसेच पोस्को ऍक्ट कलम 4 आणि 6 प्रमाणे गुन्हा नोंद करून संबंधित जे आरोपी आहेत त्यांना अटक केलेली आहे आणि त्या सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस अधीक्षक सो, माननीय अपर पोलीस अधीक्षक सो यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.